में क्यों खड़े? तो कैलाश बड़ा, कैलाश बड़ा तो रावण जी ने तीन बार क्यों उखाड़ा? तो रावण बड़े, रावण बड़े तो प्रभु रामचंद्र जी ने उनके नाभि में क्यों तीर छोड़े? तो प्रभु रामचंद्र जी बड़े, अरे प्रभु रामचंद्र जी बड़े तो गुरु वशिष्ठ के चरणों में क्यों पड़े? इसलिए गुरु बड़े. म्हणून गुरूंचा महिमा बाळांनो अत्यंत महान असतो आणि तो तुम्ही निश्चितपणे बाळगा. आता चरणाला हात लावण्यासारखे सुद्धा चरण अत्यंत दुर्मिळ राहिलेले आहेत. आम्ही सुद्धा या माऊलींचं दर्शन घेतलं आणि खरोखर आम्हाला तो आभास झाला, भास झाला. कारण आम्ही बापूजींना सुद्धा ज्ञान माऊली म्हणतो. ज्ञानाची गंगा खरं तर आपल्या राज्यात नाही, राज्याच्या बाहेर सुद्धा तेरा जिल्ह्यामध्ये त्यांनी असे चारशे बावीस ज्ञान संकुल आहेत. त्यामध्ये ही पंथी तेवत ठेवण्याचं काम खरं आज कार्याध्यक्ष महोदय माननीय अभयकुमारजी साळुंके साहेब असतील, सचिवा शुभांगीताई गावडे मॅडम असतील, आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभजी गावडे सर असतील किंवा आमच्या संस्थेचे सर्वच पदाधिकारी करतायत. आणि निश्चितपणे सर आनंद वाटला की प्रत्येक वेळी येईल त्यावेळेस या शाखेमधला बराचसाच परिवर्तनाचा जो भाग आहे तो आपल्या कार्याचं सापडले. कारण कराग्रे वसते लक्ष्मी, करमुले सरस्वती, करमुले गोविंदा, प्रभाते करदर्शनम. आपण सकाळी उठल्यापासून जी कामाला आम्ही सातत्यानं बघतोय सुरुवात असते, त्याचं फलित म्हणजे एक मॉडेल स्कूल कसं असावं याचं एक सुंदर असं उदाहरण म्हणजे आपली म्हसळ्याची शाळा आहे. शेवटी काय आहे, कबीरांचा एक दोहा आहे, सुंदर दोहा आहे, तुम्हाला गाऊन दाखवतो. सरळ बसा बघूया बरं. सुंदर असा दोहा आहे. सूरत से कीरत बड़ी बिन पंख उड़ जाए, सुरती तो जाती रही कीरत कभी भी न जाए, कीरत कभी भी न जाए. आजचा चेहरा उद्या निघून जाईल, पण आज केलेलं काम मात्र कायमस्वरूपी ते ठसून राहतं. म्हणून कुणी किती काम केलं हे अत्यंत मोलाचं असतं. मी बाळांनो तुम्हाला जाता जाता एकच सांगेन की कबीरजी सुद्धा सातत्यानं सांगतात की मुलांनी खरोखर वास्तवावरती लक्ष द्यावं, परंतु आम्ही सर्व विसरून जातो, क्षणार्धामध्ये विसरून जातो. अरे ज्या माऊलीनं हाताचा पाळणा नेत्राचे दिवे केले, ज्या मा मातीशी आपली नाळ जोडलेली आहे ती आम्ही सातत्याने विसरतो आणि नको त्या गोष्टीकडे भरकटत जातो. म्हणजे तीन गोष्टी लक्षात ठेवा जीवनामध्ये, व्यसन, फॅशन आणि शोषण या तिन्ही गोष्टीकडे सातत्यानं आपलं दुर्लक्ष पाहिजे. या गोष्टी आपण अंगीकारता कामा नयेत, कारण त्या जर अंगीकारल्या तर निश्चितपणे नाशास पात्र होऊ शकतो. आणि म्हणून आत्ता सर मगाशी सांगितलं तशा प्रकारे, कारण दैवी संपत्ती मोक्षास कारण कारण असते आणि आसुरी संपत्ती ही नाशाला कारणीभूत ठरते. आणि म्हणून चांगल्या गोष्टी जर शिकायच्या असतील, सरांनी अत्यंत सुंदर सांगितलं की रस्त्यावरच्या कोणत्याही माणसाने यावं आणि आम्ही केलेल्या कामाचा हिशोब पाहावा, हे सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट असते. एक सुंदर असं वाक्य आहे की क्या लेके आए हैं जगत में, क्या लेके जाएंगे, मुट्ठी बंद के आए हैं जगत में, हाथ फैलते ही जाएंगे. तुकाराम महाराज सुद्धा याच्यावरती म्हणतात, काय घेऊन आलासी काय घेऊन जासी, अरे मुठ्ठी बांधून आलासी, हात पसरून जाशी. जगजेत्या सिकंदरानं जग जिंकण्याची इच्छा बाळगली, पण तो सिकंदर सुद्धा जाताना काय घेऊन निघालेला आहे? त्यांनी सांगितलं मृत्यूपत्रामध्ये अखेरच्या की गावाच्या वेशीवरती प्रेत ठेवा आणि लोकांना पाहू द्या. अरे ज्या सिकंदरानं जग जिंकण्याची इच्छा बाळगली तो सिकंदर जाताना काय घेऊन निघालाय? काहीच घेऊन जात नाही. म्हणून एक दिन जाणार आहे बाई, आपल्याला एक दिवस जायचं असतं, पण कृत्य मात्र अत्यंत चांगलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मगाशी मी सांगितल्याप्रमाणे व्यसनापासून तर कायम अलिप्तच राहिले पाहिजे. म्हणून म्हणतात ना की जिंदगी मौत ना बन जाए, जिंदगी मौत ना बन जाए, संभालो यारो. काय सुंदर वाक्य आहे बघा. आपलं जर जीवन सांभाळायचं असेल ना तर मृत्यूला कवठाळता कामा नये आणि ती व्यसनापासून अलिप्त राहूनच हे करता येईल. आणि म्हणून जाता जाता कुसुमाग्रजांची एक चार गोळीची मला रचना आठवली, म्हणून ते सांगतो की पंथी जपून ठेवा, अंधार फार झाला. स्पर्धेचं युग आहे, शोधात कस्तुरीच्या पारधी लपून बसती. काय सुंदर आहे बघा, हरणे जपून ठेवा, अंधार फार झाला. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व दहावीच्या आमच्या या दिदीदादांना आणि सर्वच या पाचवी नववीच्या, पाचवी ते नववीच्या.